सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन स्त्रियांच्या वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. आज आपण प्रकरण 23वं सुरू करतोय, प्रायोपवेशन. स्वामिनी, आता भाऊजींनाही खरोखरच पहिलं तीराचे वेध लागले होते. आपलं जीवितकार्य पूर्ण झाल्याचं ते वारंवार बोलून दाखवत. एकदा सहज मी त्यांना म्हटलं, तात्या अजून सिंधू भारतात यायची आहे. तेव्हा ते म्हणाले, आता ते कार्य पुढच्या पिढीचं. माझ्याकडून जेवढं आणि जे जे शक्य होतं ते सगळं मी केलं आहे. एकदा आचार्य अत्रे त्यांच्या भेटीला आले होते, त्यांच्याशी पण याच विषयावर बोललो. कुमारील भट्ट, ज्ञानेश्वर, रामदास, तुकारामांनी आपलं जीवितकार्य संपवल्यावर इहलोकीची यात्रा संपवली, तसंच मलाही स्वतःहून देहत्याग करायला हवा असं सारखं म्हणायचे. पण असं असलं तरी महाराष्ट्रातून यशवंतराव चव्हाण आणि बंगालमधून NC Chatterjee लोकसभेवर निवडून आले तर भाऊजींनी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलंच. चटर्जींना तर पाठवलेल्या संदेशात त्यांनी स्पष्ट लिहिलं की पूर्व पाकिस्तानातील हिंदूंना पश्चिम बंगालमध्ये येण्यास मोकळीक दिली पाहिजे आणि त्या हिंदूंच्या संख्येइतकाच मुसलमानांना अवश्य तर बळानेही पूर्व पाकिस्तानात धाडून दिलं पाहिजे. पाकिस्तान जे जे आक्रमक पाऊल टाकील त्याला त्याला तत्काळ जशास तसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे. मग हे प्रतिशोधाचं प्रत्युत्तर सैनिकी स्वरूपाचं असो वा इतर कोणत्याही स्वरूपाचं असो. आणि तुला सांगते स्वामिनी, काही दिवसांनी हे चटर्जी जेव्हा भाऊजींना भेटायला सदनावर आले तेव्हाही भाऊजी स्पष्टपणे म्हणाले की जोपर्यंत नेहरू अधिकारपदावर आहेत तोपर्यंत भारताच्या परिस्थितीत सैनिकी दृष्टीनं मुळीच सुधारणा होणार नाही. अगं, हे बोलतानाचा भाऊजींचा संताप आणि आवेश पाहून मीच काय पण उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, या ओळी भाऊजी स्वतः जगत होते. स्वामिनी, त्यावेळेस तू रणजीतच्या वेळेस बाळंतीण होतीस. तुझं आणि बाळाचं करून जमेल तसं मी रोज 3-4 तास सदनावर जात होते. पण बाळाराव तर 24 तास भाऊजींजवळ असायचे. एकदा मी गेले तेव्हा भाऊजींना नुकताच डोळा लागला होता. बाळाराव आलेलं टपाल पाहत होते. मी जाताच त्यांनी आपलं काम थांबवलं. माझ्याजवळ येऊन बसले आणि काळजीच्या सुरात मला सांगू लागले, वहिनी, आपल्याला आता डोळ्यात तेल घालून तात्यारावांवर लक्ष ठेवायला हवंय. का हो, का असं म्हणताय? वहिनी, तात्यांच्या मनात काय चाललं याचा थांगपत्ताही लागत नाही. पण परवा सायंकाळी तात्यांना चाकाच्या खुर्चीत बसवून वरच्या गच्चीत घेऊन गेलो होतो तेव्हा म्हणाले, मला सहजपणे सागराचं दर्शन होईल अशा ठिकाणी बसव.
मी गच्चीच्या पश्चिम भागात त्यांची खुर्ची नेली. तिथून सहजपणे समोर उसळणाऱ्या सागराचं दर्शन होत होतं. बराच वेळ तात्या एकटक सागराकडे पाहत राहिले. मी फक्त लांबून त्यांच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव न्याहाळत होतो. जणू काही ते मनातल्या मनात सागराशी, आपल्या प्रिय सुहृदाशी बोलताहेत असंच मला वाटत होतं. आणि मग अचानक त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. मला त्यांनी खुणेनी जवळ बोलावलं आणि म्हणाले, मला खोलवर समुद्राच्या तळाशी जाण्यास तू सहाय्य करशील का? वहिनी, याचा अर्थ काय? तात्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे? बाळाराव, समुद्र, सागर, रत्नाकर हा भाऊजींच्या जीवनाचा एक महत्त्वाचा हिस्सा आहे. 9 जून 1906 या सागराच्या हिंदोळ्यावर बसून पर्शिया बोटीनं ते इंग्लंडच्या प्रवासाला निघाले होते. सुनील नभ हे सुंदर नभ हे नभ हे अतल पहा, सुनील सागर सुंदर सागर सागर अतल चिहा. त्या प्रवासात या सागराची निरनिराळी रूपं त्यांनी आपल्या मनात साठवून ठेवली. त्यानंतर हा सागर त्यांना भेटला ब्रायटनला. या सागराजवळ त्यांनी आपलं मन मोकळं केलं. तळमळणाऱ्या जीवाची व्यथा बोलकी केली. ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. पण सागरानं मुक्ततेऐवजी अधिकच बंधनात टाकलं. मोरिया बोटीतून जाताना हाच सागर उल्लंघून फ्रान्सच्या भूमीवर ते गेले, पण हातापायात बेड्या पडल्याच. जन्मठेप घेऊन पुन्हा याच सागरासमोर आले, मद्रासच्या किनाऱ्यावर, महाराजा बोटीनं अंदमानच्या अंधेरीत. त्या अंधेरीतही सागर सोबतीला होताच. आणि सुटका होऊन पुन्हा मायभूमीकडे आले तेही या सागराच्या उसळणाऱ्या लाटांवर स्वार होऊनच. असा हा तात्यांचा सुहृद आहे. आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर तो तात्यांच्या अवतीभोवतीच होता. आता अखेरच्या क्षणीही त्या सुहृदाची गळाभेट घ्यावीशी त्यांना वाटलं तर त्यात नवल ते काय? पण बाळाराव, तुम्हाला वाटतंय तसं तात्या काहीच करणार नाहीत, मला खात्री आहे. आपल्या मायभूमीचं अनंत हस्तांनी रक्षण करणाऱ्या या सागरावर लोकांनी वाईट साईट आरोप केलेले तात्यांना सहन होणार नाही. त्यामुळे तात्या फार फार तर त्या सुहृदाच्या भेटीला जातील, त्याला थोडे आपल्या अंगाखांद्यावर खेळवतील, उराउरी त्याला भेटतील आणि त्याचा निरोप घेऊन परत येतील. तो सागरही अलगद त्यांच्या चरणांना हळूवार स्पर्श करेल आणि नम्रपणे मागे सरेल. त्या दोघांमधलं नातंच असं आहे. तेव्हा तुम्ही काहीही चिंता करू नका. भाऊजींना खुशाल सागराच्या भेटीला घेऊन जा. दोन जिवलग सुहृदांची भेट घडवून आणल्याचं पुण्यच तुमच्या पदरी पडेल. निश्चिंत राहा. निघू मी आता, घरी जायला हवंय. स्वामिनी घरी बाळंतीण आहे, वाट बघत असेल. उद्या पुन्हा येईन.
असं म्हणून मी घरी आले. पण स्वामिनी, तुला सांगते, खरंच तात्या एकदा शेवटचे सागराला भेटून आले आणि त्यानंतर त्यांचं घराबाहेर पडणं जवळजवळ बंदच झालं. एक दिवस सरकारी पत्र आलं तात्यांना. बाळारावांनी पाकिट फोडलं आणि तात्यांना वाचून दाखवू लागले. त्यात लिहिलं होतं, महाराष्ट्र राज्याच्या मध्यस्थीनं केंद्र सरकारनं आपल्याला काही मासिक द्रव्य सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळेस लालबहादूर शास्त्रींची राजवट होती ना, त्यामुळे सुचलं असेल सरकारला तात्यांविषयी काही अनुकूल मत दाखवावं असं. पण भाऊजींनी बाळारावांना लगेच सांगितलं की उलट टपाली सरकारला कळवा की मी देशभक्तीनं प्रेरित होऊन केलेल्या राष्ट्रसेवेप्रित्यर्थ म्हणून हे सहाय्य देण्यात येत आहे असं म्हणत असाल तरच मी ते स्वीकारीन. आतापर्यंत भाऊजींनी दिलेल्या सूचनांचं महत्त्व आणि मोल सरकारला कळून चुकलं होतं. म्हणून की काय, पण भाऊजींचं हे म्हणणं सरकारनं आनंदानं मान्य केलं आणि भाऊजींना सरकारी सहाय्य मिळू लागलं. या सुमारास आणखी एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट घडली. पुणे आकाशवाणीवरून ध्वनिक्षेपित होणाऱ्या गीतांमध्ये जयोस्तुते या स्वतंत्रतेच्या स्तोत्राचा सरकारनं समावेश केला. आता असं वाटायला लागलं की सावरकर नावावरचा सरकारी बहिष्कार मागे पडतोय. भाऊजी पण जरा सुखावले, पण त्यांच्या दुखण्यानं मात्र आता गंभीर रूप धारण केलं. पोटात सूज आली होती, असह्य वेदना होत होत्या. केवळ मुळातच ते धीराचे म्हणून हसतमुखानं सारं सहन करीत होते. पण औषध योजना करणाऱ्या वैद्यांना एकसारखं विनवीत होते की माझ्या या जीवनाचा अंत करून टाक. एव्हाना भाऊजींची राजकीय भविष्यवाणी खरी ठरली होती. पाकिस्ताननं भारतावर आक्रमण केलं होतं. यशवंतराव चव्हाण तेव्हा आपले संरक्षण मंत्री होते. एका गालावर मारले तर दुसरा गाल पुढे करावा हे गांधी नेहरूवादी धोरण सोडून त्यांनी लोकसभेत घोषणा केली की चढाईचा पवित्रा घेऊन भारतीय सैन्य 3 बाजूंनी लाहोर विभागात घुसलंय. स्वामींनी ही वार्ता भाऊजींनी ऐकली आणि त्यांना इतका आनंद झाला. चीनबरोबरचं युद्ध हरल्याचं शल्य भाऊजींच्या मनातून पार धुवून निघालं. विजयाचं एक वृत्त येऊ लागलं. त्यांची तशी तशी त्यांची प्रकृती सुधारू लागली. पण हेही समाधान फार दिवस टिकलं नाही. 1966च्या जानेवारीत भाऊजींचं दुखणं पुन्हा विकोपास गेलं. पचनक्रिया बिघडल्यामुळे अन्नच वर्ज्य केलं त्यांनी. त्यांच्या सेवेसाठी 3 परिचारिका होत्या. त्या आळीपाळीनं 8-8 तास त्यांची सेवा करत. शिवाय बाळारावही होतेच आणि विक्रमही होता. भाऊजींच्या प्रकृतीची माहिती देणारी पत्रकं काढणं, पत्रकारांना योग्य ती माहिती पुरवणं ही जबाबदारी विक्रमनेच पार पाडली. पण तरीही मला चैन पडत नसल्यामुळे घरातलं सगळं आवरून दिवसाचे 5-6 तास तरी मी सदनावर जाऊन बसायचे.
त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या खोलीत जाण्याची कुणाची हिंमत नसायची. अगदी बाळाराव किंवा विश्वाससुद्धा त्यांनी हाक मारल्याशिवाय त्यांच्या खोलीत जात नसत. आम्ही बाहेरच असायचो, पण त्यांच्या प्रकृतीवर सतत लक्ष ठेवून असायचो, कारण त्यांना आता शरीर वेदना सहन होत नव्हत्या. अंथरुणावर उठून बसायचं तरी कुणाचा तरी आधार घ्यावा लागायचा. पण त्यांची बुद्धी अद्याप तल्लख होती. डोक्यात सतत देशरक्षणाचे विचार घोळत होते. पाकिस्तानशी तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री ताशकंदला गेले ही वार्ता बाळारावांनी त्यांना सांगताच भाऊजी म्हणाले, अरे रे, उगाच गेले शास्त्रीजी. आता भारतीय सेना मागे घेण्यास त्यांच्यावर दडपण आणलं जाईल. पण शास्त्रीजींनी न डगमगता आपल्या निर्णयावर ठाम राहावयास हवं. शेवटी पुन्हा एकदा भाऊजींच्या द्रष्टेपणाचा प्रत्यय आला. आपल्या सैन्यानं रक्ताचा सडा सांडून जी उपयुक्त ठाणी मिळवली होती ती ताशकंद करारानं भारताकडून हिरावून घेतली. हा धक्का पचवणं भाऊजींना फारच जड गेलं. ते आता स्वतःतच मग्न राहू लागले. प्रायोपवेशन करून आत्मसमर्पण करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. चहामधून त्यांना नकळत जीवनसत्वे मिसळून द्या असं डॉक्टरांनी सांगितलं. पण हे लक्षात आल्याबरोबर भाऊजींनी चहा घेणंच बंद केलं. प्रभातला आणि जावयांना बोलावून घेतलं. प्रभातवर भाऊजींचा खूप जीव होता. तिचं म्हणणं तरी ते ऐकतील असं वाटलं होतं, पण तिलाही भाऊजींनी स्पष्ट सांगितलं, मी चहा किंवा औषध घ्यावं म्हणून माझं मन वळवण्याचा निष्फळ प्रयत्न तू करू नकोस. माझा निश्चय कालत्रयी फिरणार नाही. मग काय, प्रभातचाही नाईलाज झाला. भाऊजींचा अशक्तपणा वाढतच गेला. आवाज खोल जाऊ लागला. हळूहळू पायावर सूज चढली, घशातही सूज आली. अगं, तब्येतीच्या चौकशीसाठी आणि भाऊजींना लवकर बरं वाटावं म्हणून शुभेच्छा देण्यासाठी देशभरातून तारांचा ओघ सुरू झाला होता. स्वतः शंभरीच्या घरात असलेल्या पंडित सातवळेकरांनी सुद्धा तार पाठवून भाऊजींच्या प्रकृतीची आस्थेनं चौकशी केली. भाऊजींचा विश्वास नाही हे माहीत असून लोकांनी स्वतःच्या समाधानासाठी मृत्युंजय महामंत्राचा पाठ सुरू केला होता. 23 फेब्रुवारीला अवस्था अधिकच बिकट झाली. नाडी क्षीण झाली. रक्तदाब खूपच खाली आला. पाणीसुद्धा गिळता येत नव्हतं. सगळे आप्तस्वकीय हिंदू महासभेचे कार्यकर्ते आता सदनावर जमा झाले होते. मी पण मग विक्रमला आणि तुला नागपूरहून बोलावून घेतलं. 24 फेब्रुवारीला सकाळी परिचारिकेनं त्यांचं अंग पुसून स्वच्छ केलं, अंथरूण स्वच्छ केलं. तेव्हा त्यांनी प्रभातला, जावयांना, मला, बाळारावांना, विश्वासला, सुनबाईंना खुणेनं आत बोलावून घेतलं. दोन्ही हात उंचावून नमस्कार केला आणि अत्यंत क्षीण स्वरात म्हणाले, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा.
आता कैसे येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. कसे बसे एवढे बोलले तरी त्यांना धाप लागली. आता आम्ही सगळ्यांनी सतत त्यांच्या अवतीभोवतीच राहायचं ठरवलं. तरुणपणापासून त्यांनी ज्याला सतत आव्हान दिलं होतं आणि जो त्यांच्या समोर येण्यास धजत नव्हता तो मृत्यू आता त्यांच्या शय्येपाशी येऊन उभा राहिला. प्रभात खूपच रडत होती. तिला सांभाळणं कठीण झालं होतं. विश्वास, सुंदर, जावईबुवा सगळे शोकाकुल झाले होते. आणि विदुला आणि माधुरी म्हणजे प्रभाची मुलगी तर कावऱ्या बावऱ्याच झाल्या होत्या. 26 फेब्रुवारीला सकाळी डॉक्टरांनी सांगितलं की रक्तदाब नोंद घेण्यापलीकडे गेलाय, त्यांना ऊर्ध्वश्वासही सुरू झाला आहे. अखेर सगळे वैद्यकीय उपचार निष्फळ ठरले आणि सकाळी 11 वाजता भाऊजींनी आपला देह मृत्यूला अर्पण केला. पण आश्चर्य हे वाटतं स्वामींनी की जवळजवळ 22 दिवस तात्यांनी प्रायोपवेशन केलं. शरीरात इतकी शुष्कता वाढलेली असूनही ते शेवटच्या घटकेपर्यंत शुद्धीवर होते. सगळ्यांना ओळखत होते. प्रभातला त्यांनी समजावलं. म्हणाले, कसलाही शोक करू नकोस, आलेला जीव कधीतरी परत जाणार हे ठरलेलंच आहे. इतकी वर्ष आपण एकमेकांच्या सहवासात राहिलो यातच आनंद मान. खरोखरच ही सगळी भाऊजींच्या योग सामर्थ्याचीच कमाल. त्यांचा अंत्यविधी, अंत्ययात्रा त्यांच्या आयुष्याला आणि कार्याला साजेशीच झाली. आता सावरकर सदन मात्र फारच भकास, भयाण आणि पोरकं झालं. मंडळी, इथे हे प्रकरण संपलंय. आज आपण इथेच आपलं वाचन संपवतोय. उद्या 24वं प्रकरण आपण सुरू करणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. नमस्कार.